नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशात सार्वत्रिक लोकसभा निवडणूक होत आहे, अशातच अनेक नेते आमच्या पक्षात प्रवेश करतील असा दावा शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आला आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोशा पाडवी आज शिवसेना पक्षप्रवेश करणार आहेत. तर आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी पाडवी यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. आज ते शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. यावर शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे की अमोशा पाडवी हे आज शिवसेनेत येत आहे. बुधवारपर्यंत रोज नवनवीन धमाके होतच राहणार आहेत असा दावा संजय शिरसाट यांनी इथे केला आहे. आणि आज शिवाजी पार्कवर काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेचा दुसऱ्या टप्प्याची सांगता सभा होत आहे. यात इंडिया आघाडीतील मित्रपक्ष उपस्थित राहणार. यावर संजय शिरसाट यांनी मोठा निशाणा साधला आहे. तर काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप शिवाजी पार्कमध्ये होत आहे. आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा काळा दिवस आहे. तिथे बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकायची आम्हाला सवय होती. त्यात काँग्रेसच्या मंचवर आज उद्धव ठाकरे बसणार आहेत. हा आमच्यासाठी काळा दिवस आहे आणि काँग्रेस धोकादायक आहे असं बाळासाहेब बोलायचे. आज उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसले आहेत, हे दुर्दैवी आहे. आम्हाला आज असं वाटतंय की शिवसेना आज रडत आहे. काँग्रेससोबत बसणं हे ठाकरे गटाचं पाप आहे असे संजय शिरसाट यांनी बोलले आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. अशातच राज्यातील जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झालेला नाही. यावर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही काही जागांच्या अदलाबदली करणार आहोत. महायुतीचा तिढा सुटलेला आहे. उमेदवाराची यादी उद्या जाहीर होणार आहे. तर मुख्यमंत्री दिल्लीला जाण्याइतकं प्रकरण गंभीर नाही. योग्य पद्धतीने जागा वाटप झाल्यात असे संजय शिरसाट म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.